इथं बघा मी Ambyacha Sheera बनवण्याकरता इथं आंबा घेतला, असं मिक्सरमध्ये ह्याला करून घेतले, तूप घेतले, रवा घेतलाय, जाड रवा घेतलाय, साखर घेतली आहे आणि दूध आहे एक वाटी, पाणी एक वाटी. आता इथं रवा मी भाजून घेणार आहे. पहिले असंच खरपूस भाजायचा आपल्याला रवा चांगला, मग याच्यात तूप टाकायचं आपल्याला. आता बघा मी रवा असंच खरपूस भाजून घेतला, त्याच्यात तूप टाकूया. तूप टाकून आपण आता याला चांगलं भाजून घेऊ. आता याच्या संगच मी बघा थोडेसे काजू पण टाकते, भाजून घेईल त्याच्यातच, चांगलं भाजून घेऊ आपण. हे बघा रवा आता चांगला खरपूस भाजला, मी आता काढून घेते याला. आता बघा मी रवा काढून घेतला, त्याच्यातच पाणी टाकू एक वाटी आणि एक वाटी दूध. आता आपल्याला ह्याच्यात तूप टाकायचं आहे बघा. हे बघा आता दूध आणि पाणी टाकले, तूप टाकले, इलायची पावडर टाकूया आणि याला चांगली उकळी येऊ द्यायची चांगली. मग याच्यात आपल्याला रवा टाकायचा आहे. इथं बघा आता दूध आणि पाणी चांगलं उकळले. आता याच्यात आपण रवा टाकूया हळूहळू. एकीकडे असं टाकायचं आणि एकीकडे असं मिक्स करत राहायचं चमच्यानी. बघा दूध आणि पाणी एकदम रव्यामध्ये मस्त असं सुकलंय आणि रवा बघा असा फुललाय. आता याच्यात मी साखर टाकते. साखर असं आपल्याला आवडेल तसं टाका. आंबा किती गोड आहे, मिक्स करून घेऊ आता. हे बघा साखर बी अशी चांगली विरघळली आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला आंब्याचे गर केलेला रस तो टाकायचा आहे आणि आता सगळं मिक्स करून घेऊ चांगलं. बघा चांगलं मिक्स करून घेतले आणि कलर बी बघा किती छान आलाय. त्याच्यावर बघा झाकण ठेवून आपल्याला 2-3 मिनटं होऊ द्यायचं आणि गॅस कमीच ठेवायचा आहे बरं का. झालाय आता बघा शिरा, मी गॅस बंद करते. इथं असं वल्ला वल्ला दिसतोय शिरा, पण थंड झाला का तो मस्त दिसतो. बघा किती मस्त झालाय मऊ लुसलुशीत आपला Ambyacha Sheera. ते व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा.